ratnagiri तून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले pawas गाव प्रसिद्ध आहे ते येथील श्री स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिरामुळे. ratnagiri तून मंदिराकडे जाताना वाटेत प्रथम लक्ष वेधले जाते ते गोळप गावातील श्री गजानन महाराज मंदिराकडे. गोळप येथील श्री वसंतराव गोगटे हे महाराजांचे निस्सीम भक्त, म्हणूनच त्यांनी स्वखर्चाने स्वतःच्या जागेत महाराजांचे मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे दोन हजार चौदामध्ये मंदिराची पायाभरणी झाली आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार सोळामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिर सकाळी साडेसहा वाजता उघडते. नित्यपूजा, दुपारचे महाराजांचे भोजन आणि संध्याकाळी सात वाजता आरती होऊन मंदिर संध्याकाळी साडेसात वाजता बंद होते. असा मंदिराचा दिनक्रम आहे. भक्तांना खडीसाखरेचा प्रसाद दिला जातो. दर दशमी, एकादशी, द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचे पारायण होते. दर गुरुवारी संध्याकाळच्या आरतीनंतर भक्तांना महाप्रसाद दिला जातो. गुरुपौर्णिमा, महाराजांचा समाधी दिन म्हणजेच ऋषीपंचमीचा दिवस आणि महाराजांचा प्रकट दिन हे उत्सव येथे साजरे केले जातात. मंदिरातर्फे सामाजिक उपक्रमही राबवले जातात. शाळांना, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले जाते. अन्नदान, वृक्ष लागवड, कोरोना काळात गरजूंना शिधा वाटप हे उपक्रमही मंदिर ट्रस्टमार्फत राबवले जातात. मंदिरातून प्रसन्न आणि शांत मनाने प्रवासाचा पुढचा टप्पा सुरू होतो. गोळप गावापासून साधारण चोवीस किलोमीटर अंतरावर लांजा तालुक्यात खानावली बोरवाडी पोस्ट लावगण या छोट्याशा पण शांत आणि निसर्गरम्य गावात आहे श्री सूर्यमुखी दत्त मंदिर मठ. ratnagiri तून पावसकडे जाणाऱ्या रस्त्यावर ratnagiri शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर तर pawas बस स्टँडच्या आधी अवघ्या साडेतीनशे मीटरवर मठाकडे जाण्यासाठी रस्त्याला फाटा फुटतो. या फाट्यावरून रस्त्याची वेडीवाकडी वळणे पार करत रस्ता मंदिराच्या दिशेने घेऊन जातो. फाट्यावरून साधारण वीस किलोमीटर अंतरावर हा मठ अतिशय शांत परिसरात बांधण्यात आला आहे. सकाळच्या वेळेस ही एकाकी शांत वाटही अतिशय प्रसन्न वाटते. आजूबाजूचा निसर्ग न्याहाळत दत्तमाऊलीच्या भेटीच्या ओढीने वाट कधी संपते कळतही नाही. हा मठ श्री सूर्यमुखी दत्त मंदिर ट्रस्ट यांच्यामार्फत चालवला जातो. मंदिर परिसरात येताच मनाला अतिशय प्रसन्न वाटते. झाडांनी वेढलेला परिसर, शेणांनी सारवलेले अंगण आणि त्याचा सुगंध, पक्ष्यांचा सुमधुर आवाज आणि मठातील अलौकिक शांतता यांनी मन भारावून जाते.
मंदिर प्रांगणात एक उंच ध्वज उभारला आहे, ज्यावर अतिशय सुंदर नक्षीकाम आहे. शेजारीच दोन दीपस्तंभ बांधण्यात आले आहेत. मठात प्रवेश करत असतानाच समोर श्री दत्तगुरूंचे दर्शन घडते. अतिशय सुंदर, सुबक अशी दत्तगुरूंची मूर्ती पाहून प्रसन्न वाटते. सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत मठात दर्शनासाठी जाता येते. मंदिराच्या सभोवतालचा परिसर हिरव्यागार झाडांनी आच्छादलेला असून स्वच्छ आहे. मठात येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे मठातील सेवेकऱ्यांकडून अतिशय आनंदाने आणि आपुलकीने स्वागत होते. मंदिर परिसरातच आई जगदंबेचे छोटे मंदिर आहे. आईचे देखणे रूप पाहता क्षणी नजरेत भरते. शांकभरी नवरात्रीला मंदिरात देवीचा उत्सव असतो. नित्यपूजा, साधना याबरोबरच मठात सोमयाग, दत्त जयंती, महाशिवरात्री हे उत्सव मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरे केले जातात. मठाच्या वतीने अन्नदानही केले जाते. स्वेच्छेने मठाच्या बँक अकाउंटवर तुम्ही दानही देऊ शकता. या भक्तीने भारावलेल्या वातावरणातून पाय निघतच नाही, पण तरीही पुढचा प्रवास सुरूच राहतो. मठातून सकारात्मक ऊर्जा घेऊन परतीचा प्रवास पावसपर्यंत येऊन थांबतो. ज्या फाट्यावरून श्री दत्तगुरू मंदिर मठाकडे वाट गेली होती तेथूनच पुढे pawas बस स्टँडजवळून अगदी एक किलोमीटर अंतरावर पावसमधील प्रसिद्ध श्री स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर आहे. मंदिराच्या आवारात गाड्यांसाठी पार्किंगची व्यवस्था आहे. पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत या मंदिरात स्वामींच्या दर्शनासाठी येता येते. मंदिराच्या प्रशस्त आवारातून मंदिरात प्रवेश होतो. हे मंदिर एक समाधीस्थळ असल्याने येथील परिसरात अतिशय शांतता ठेवली जाते. दर्शन मूर्तीच्या खाली स्वामींचे समाधीस्थळ आहे. पूर्व परवानगीने येथे जाता येते. स्वामींचे खरे नाव श्री रामचंद्र विष्णू गोडबोले. त्यांचा जन्म मार्गशीर्ष वैद्य द्वादशी शके अठराशे पंचवीस तारीख पंचवीस डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विष्णुपंत गोडबोले तर आईचे नाव सौ रखमाबाई होते.
स्वामी त्या काळी अप्पा किंवा रामभाऊ या नावाने लोकप्रिय होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पावसमध्ये तर माध्यमिक शिक्षण ratnagiri त झाले. एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी उच्च माध्यमिक शिक्षणासाठी मुंबईच्या आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. या शाळेत विशेष आध्यात्मिक आणि धार्मिक प्रशिक्षण देण्यात येत असे. गांधीजींच्या चतुर्सूत्राला अनुसरून एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे सत्तावीस या काळात स्वामींनी राष्ट्रीय शाळा सुरू केली. त्यांनी आपले आयुष्य राष्ट्रकार्यासाठी वाहून घेतले. एकोणीसशे चौतीस आषाढी नवमीला रामचंद्र विष्णू गोडबोले म्हणून त्यांचे जीवन संपले आणि स्वरूपानंद म्हणून पुनर्जन्म झाला. एकोणीसशे चौतीस ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत चाळीस वर्ष स्वामींनी देसाई यांच्या अनंत निवास वास्तूमध्ये वास्तव्य केले. स्वामींचे जन्मघर हे येथेच आहे. कोकणी शैलीतील हे कौलारू घर मंदिर ट्रस्टने उत्तम राखले आहे. स्वामींच्या अलौकिक आयुष्याचा जीवनपट उलगडून सांगणारा माहिती फलक स्वामींच्या जन्मघरातील भिंतीवर पाहावयास मिळतो. अमृतधारा, संजीवनी गाथा, भावार्थ गीता, अभंग ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी हे सहा ग्रंथ स्वामींच्या हातून लिहिले गेले. मंदिर आवारातच ध्यानगुहा म्हणजेच चिंतन कक्ष आहे. मनाला शांतता देणाऱ्या या मंदिरात अलौकिक सकारात्मक ऊर्जा भरून राहिली आहे. म्हणूनच या ठिकाणी स्वामींचे अनुयायी फार दुरून येतात. स्वामींचा जन्मदिवस, गुरुपौर्णिमा इत्यादी अनेक उत्सवांसाठी स्वामींचे अनुयायी अवश्य हजर राहतात. मंदिरात रोज बारा वाजता महाप्रसाद वाटला जातो. मंदिर ट्रस्टतर्फे निःशुल्क भक्तनिवासाची सोय मंदिराजवळ केली आहे. या तिन्ही मंदिरातून मनाला केवळ अलौकिक शांतता मिळते.